टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, बोला ना सर.
हां, काय विषय म्हणलो?
हे आता इथं सरकारी हॉस्पिटलमध्ये आहो मी इथं यो नागपूरला.
बर.
हे ब्लड अठराशे रुपये बॉटल म्हणताय.
कशासाठी? डिलिव्हरी पेशंटसाठी का?
हो, डिलिव्हरी पेशंट आहे.
डिलिव्हरी पेशंटचं नाव काय?
ज्योत्स्ना किशोर आडे.
आणि तुमचं?
हां,
तुमचं नाव काय?
मीच किशोर आडे बोलतो. हो, मी हजबंड आहो ते.
अच्छा, त्यांचे मी त्यांचे मिस्टर आहेत का?
हो हो हो.
अच्छा, कधी ॲडमिट केलं त्यांना तुम्ही?
काल.
डिलिव्हरी झाले का?
डिलिव्हरी झाली, सिजर केला आहे.
अच्छा, आणि ब्लड पाहिजे का त्यांना?
हो, आता ब्लड पाहिजे म्हणते.
कुठलं ब्लड कुठलं पाहिजे?
A B negative.
अच्छा, आणि तिथे सरकारी हॉस्पिटलमध्ये अठराशे रुपये मागतात का?
हो.
थांबा, देऊ नका पैसे त्यांना, थांबा.
हो, तीनशे रुपये नेले सर माझ्याकडून.
हं? तीनशे रुपये?
नेले ते.
कोण आहे त्याला दे फोन, दे त्याला फोन, कोण आहे ते?
ते गेले आहे, ते गेला आहे इथून. तीनशे रुपये घेतले त्याने आणि तुम्हाला मिळून जा.
बरं ठीक आहे. तीनशे रुपये दिले असेल तर ह्याच्या एक रुपये ह्याच्या पुढे एक रुपये पण देऊ नको त्यांना. हां, एक रुपये पण देऊ नको, ठीक आहे.
बरं बरं, हो.
तिथे काय करतो, आमचे टायगर ग्रुपचे माणसं आमची कोणी असेल तर तिथे कॉन्टॅक्ट करायला लावतो तुला लगेच.
हो हो. हो हो हो.
हं? तिथे एक रुपये पण देऊ नको कुणाला आता. सरकारी हॉस्पिटलमध्ये पैसे नाही द्यायचे असते तिथे.
बरं बरं. हे ना म्हटलं आहे ना, नाही आहे म्हणे आमच्याकडे अवेलेबल आहे.
नाही नाही नाही, तुला नाही ना दादा, येड्यात काढता येते.
हो हो.
हो, एक रुपये पण देऊ नको त्यांना. जर ते माणूस आला तर फोन लावतो का मला? त्यांचं कोण आहे का तिथला स्टॉप तिथे?
हो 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 हो. ते ते आला तर ते कचरा फेकणारा होता एक.
अरे बापरे, काय मग तेवढं कळत नाही का तुम्हाला?
हो, ते ते मॅडमनी सांगायला लावलं ना हॉस्पिटलवाले मॅडम.
कोण आहे ते मॅडम? ते मॅडमला फोन द्या एक मिनिट. कोण आहे ते मॅडम? डॉक्टर आहेत का?
हो, डॉक्टर आहे ना.
डॉक्टर का नर्स आहेत?
डॉक्टर नर्स आहे, डॉक्टर ते अंदरची.
डॉक्टर आहेत का नर्स आहे तुम्हाला माहिती आहे का?
डॉक्टरच असं हे ते बॉईस कप बोलून होती ते.
हं, ठीक आहे, द्या त्यांना फोन एक मिनिट. कोण आहे ते?
ते आंध्र आहे सर, मला येऊ देत नाही आंध्र.
अंदर म्हणजे मध्ये आहेत का?
हो, मध्ये आहे ना.
बरं ठीक आहे. मग आता ते कोण आहे तिथे फोन दे एक मिनिट.
कोणीच नाही सर, मला आंध्र येऊ देत नाही आंध्र.
हम्म?
हे इथं हे आहे ते सिक्युरिटी गार्ड,
हम्म.
त्याला देऊ का?
नाही, सिक्युरिटी गार्डला बोलून काय फायदा? जा ना बिंदास तुझी.
नाही म्हणताय ते वापस वाटी लावत आहे हे गेल्यावर.
अरे दादा, मला सांग, तू नातेवाईक, तू त्याचा मिस्टर आहे, तुला बघू देत नाही म्हणल्यावर कुणाला बघू देणार आहेत? हा,
ते आंध्र ते सिजर झाला आहे ना, तिथं पेशंट राहते म्हणते दुसरे.
असे येड्यात नाही नाही अशा येड्यात काढतात तर जा बिंदास मध्ये.
डिलेवरीचे माणसा माणसाला जायला अलाउड नाही म्हणते. मॅडमला देऊ का त्यावाले?
हा, द्या द्या मॅडम दे.
मॅडमचं ते डॉक्टर मॅडम तू आपण ब्लड मंगायला कोण सांगतो? हं उरी उरी आवाज द्या. हो सर, आलो मी आंध्र
हम्म.
आलो, त्या मॅडमला देतो.
हा, दे ते फोनला.
हो हो.
मॅडम हो, मग तीनशे रुपये दे दे बात.
हॅलो.
हॅलो, नाव काय तुमचं मॅडम?
हां भैया. श्वेता.
पूर्ण नाव?
सारडा.
कुठल्या पोस्टवर आहे तुम्ही?
जे आर आहे का?
जी आर. अच्छा, तुम सरकारी हॉस्पिटलमध्ये ब्लडसाठी पैसे घेतात तर असे कुठल्या कुठला रूल्स आहे?
सरकारी हॉस्पिटलमध्ये ब्लडसाठी प्र पैसे घेतात असा रूल नाही आहे. त्यांचा blood group A B negative आहे आणि आमच्या हॉस्पिटलमध्ये ब्लड अवायलेबल नाही आहे. त्यांच्याकडे कुठलाच डोनरसुद्धा नाही आहे, म्हणून वरून त्यांनी फॉर्म आणला. आम्ही ब्लड बँकमधून फॉर्म आणला आहे की अवायलेबल नाही आहे, पेशंटला गरज पडू शकते म्हणून इमर्जन्सीसाठी बाहेरून ब्लड रिझर्व केलं आहे, आणायला सांगितलं नाही आहे.
आणायला सांगितलं नाही का? आ, फक्त सांगितलंय तुम्ही.
नाही, फक्त रिझर्व केलं आहे.
मग त्याच्याकडून पैसे पैसे प- घेतले म्हणे त्यांच्याकडून तुम्ही.
कोणी पैसे परत घेतले?
नाही नाही परत नाही, पैसे घेतले म्हणे तुम्ही जे.
तीनशे तर त्यांनी रिझर्वसाठी थ्री हंड्रेड ठेवले असतील ना. जर इश्यू लागले नाही तर ते थ्री हंड्रेड रिटर्न करतील.
अच्छा अच्छा.
आमच्या हॉस्पिटलला ब्लड फ्रीमध्ये भेटतं, पण ए बी निगेटिव्ह तुम्हाला सुद्धा माहिती आहे, काइंड ऑफ रेअर ब्लड.
हां हां मग ते हेच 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 जे तुम्हाला जे गोष्टी गोष्टी मला समजून सांगताय ना, जे समोर जे पेशंटचे नातेवाईक आहेत ना, त्यांना जर समजून सांगितलं ना तर हे गोष्टी इश्यू बाहेर करणार नाहीत.
हां.
मी कोण बोलतोय तुम्हाला माहिती आहे का
मी यांना सगळं क्लिअर केलं सर, साईन घेतली आहे कन्सेंटवर.
मॅडम? हो, त्यांना माहिती नाही मी कोण बोलतोय तुम्हाला माहिती आहे का?
हां.
नाही माहिती. आता तुम्हाला बोलून काय फायदा तिथे? हा, तुम्ही जे काम करता त्या कामावरून पण हात घेऊन जाताल, त्या काय बोलायची गरज नाही. जे आता तुम्ही काम जे मलाच बोललोय ना तुम्ही टोटली गोष्टी, ते समोरचे जे नातेवाईक आहेत पेशंटचे त्यांना पण समजून सांगत जावं, म्हणजे हे गोष्टी इकडे तिकडे इश्यू करणार नाही ते.
हां हां. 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 हो हो. नाही नाही, मी त्यांना समजून सांगते, पण तुम्हाला सांगते सर, मी तसं पाठवलंच नाही. मी पेपरवर साईन घेतली आहे त्यांची लिहून की आपल्या इथे अवायलेबल नाही म्हणून बाहेर रिझर्व करतो आहे म्हणून.
अच्छा अच्छा, ठीक आहे, त्यांना सहकार्य करा.
हां, साईन घेतली आहे consent
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. आपले जवळचे सहकारी आहेत ते, त्यांना सहकार्य करा, ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे, हो. हो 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 हो.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो दादा, ते तीनशे रुपये घेतलेत म्हणे तुझ्याकडून आणि अठराशे रुपये मला सांगतो का?
हॅलो, बोला ना सर. आठ तीनशे रुपये सांगितल्या, पंधराशे रुपये नंतर सांगितल्या.
हो हो, ऐकून घ्या. ते तीनशे रुपये कशासाठी तुमचे घेतलेत माहिती आहे का?
हो.
जे ब्लड पाहिजे त्यांच्याकडं ब्लड अवेलेबल नाही, ते ब्लड बाहेरनं मागून घ्यायचं असते.
हो.
आणि ब्लड जर लागायचं असेल तर मला सांगा, मी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला अवेलेबल करून देऊ.
हो.
आणि जे तीनशे रुपये तीनशे रुपये जे ॲडव्हान्स तुमचे घेतलेत, ब्लड जर नाही तिथे नाही पाहिजे असेल तर लगेच डायरेक्ट ते तीनशे रुपये तुम्हाला परत देतील ते, ठीक आहे.
मी काही हो हो. हो सर, मी काय म्हटलं, तुम्हालाही काय म्हटलं होतं, तीनशे रुपये घेतले आहे माझ्याकडून, पंधराशे रुपये हां, म्हणून आट असंच सांगितलं मी ना, असं काहीच नाही सांगितलं की अठराशे रुपये घेतले.
कुठे का? बरं बरं, ठीक आहे, काय हरकत नाही. बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल. कुठे काय अडचण आली आणखी मदत मागा, मदत करू. हं?
हो हो. ते म्हणे तुम्ही बाहेरून नाही आणला असं असं काहून फोन लावला? म्हणलं माय माझे.